नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
जालना येथे पंढरपूरवरून परत आलेल्या एका जीप चालकाचं नियंत्रण सुटल्याने जीप थेट शेतातील विहिरीतच गेल्याने 7 जणांचा मृत्यू झालाय. या प्रकरणाची विहिरीतील पाणी उपसून आणखी कोणी आत बुडाले आहे का याचा शोध घेतला जात आहे. जालना ते राजूर मार्गावर भरधाव काळ्या पिवळ्या जीपचा आणि दुचाकीचा धडक होऊन जीपच्या चालकाचं नियंत्रण चुकल्याने जीप थेट विहिरीत कोसळून मोठा अपघात झालाय. या गंभीर अपघातात 7 भाविक ठार झाले तर 6 जण गंभीर जखमी झाले. जखमींना जालना येथे उपचारासाठी हलवण्यात आलंय. या जीपमध्ये एकूण 13 प्रवासी भाविक दाटीवाटीने बसले होते अशी माहिती उघडकीस आली आहे. जालना ते राजूर मार्गावर तुपेवाडी जवळ हा अपघात घडलाय. खरेश्वर बाबा मंदिर ते वसंतनगर राजूर जवळील येथे दुचाकी आणि काळी पिवळीचा हा अपघात झालाय. चारचाकी वाहन विहिरीत कोसळल्याने त्यातील 13 जण जखमी झालाय. या विहिरीतून 7 भाविकांचे मृतदेह काढण्यात आले तर 6 जण गंभीर जखमी झाले असून त्यांना जालना येथील रुग्णालयात हलविण्यात आलंय. नेगावचे काही भाविक पंढरपूर येथून बसने जालना येथे आले होते. जालना येथून काळी पिवळी जीप करून ते राजूरकडे घरी जात होते. जालना राजूर रोडवरील वसंतनगर पाटीजवळ तुपेवाडी शिवारात हा भीषण अपघात घडलाय. अपघातानंतर जालन्यातील चंदनझिरा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने विहिरीत बुडालेल्या या जीपमधील नागरिकांना बाहेर काढण्यात यश आलंय. 6 जणांचा जीव वाचवण्यात यश आलंय. जालना राजूर रोडवर वसंतनगर काळी पिवळी जीप दुचाकीला वाचवण्याचा प्रयत्न करताना रोड लगत असलेल्या पाण्याने तुडुंब भरलेल्या विहिरीत पडली आहे आणि या अपघातात 6 भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. 7 जणांचे प्राण वाचवण्यात यश आले असले तरी ते गंभीर जखमी आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी गफार सर, जालना.